परिचारकांच्या शिलेदाराची वारी शरद पवारांच्या दारी. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले यांना उमेदवारी मिळवण्यासाठी पंढरपूरचे एक शिष्टमंडळ आज शरद पवारांना भेटले. या शिष्टमंडळामध्ये स्वतः सुभाष भोसले, परिचारक गटाचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण सिरसट, अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष रापा कटेकर आदी मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शर अध्यक्ष शरद पवार यांची आज भेट घेतली. सुभाष भोसले यांना उमेदवारी मिळवण्यासाठी परिचारक यांचे शिलेदार गेल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक हे पंढरपूर विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. अपक्ष उमेदवार म्हणून परिचारक हे निवडणुकीच्या रिंगणात असतील असे पांडुरंग परिवाराचे कार्यकर्ते सांगत आहेत. सुभाष भोसले यांच्या आडून परिचारक यांच्यासाठीच परिचारकांच्या शिलेदारांनी शरद पवार यांची भेट घेतली असल्याची चर्चा ही यापूर्वीही झाल्या होत्या आणि आजही सुरू आहेत. अखेरच्या क्षणी माजी आमदार प्रशांत परिचारक हे शरद पवारांची तुतारी हाती घेतील असे देखील बोलले जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.